जय शिवराय पब्लिक. पुणे लोकेशनसाठी अर्जंट ओपनिंग आहे. ओके, अर्जंट ओपनिंग आहे. Java Developer पाहिजे. आता काय पोरं म्हणतील, सर जॉबच नाहीत मार्केटमध्ये, जॉबच नाहीत. आणि खूप जण म्हणतायत सुद्धा, म्हणतील नाही, म्हणतायत, ऑलरेडी म्हणतायत. पण पोरांनो एक गोष्ट सांगू, त्यांच्या ओपनिंगमधून मी फुल्ली डिटेल शेअर करतो, पण त्याच्या अगोदर मला हे महत्त्वाचं क्लिअर करू द्या. त्यांच्या ओपनिंगमधून मला एक गोष्ट क्लिअर झाली की जॉब नाही, जॉब नाही, जॉब नाही, हे काय तुम्हाला दिसतंय सगळीकडे की बाबा जॉब वॅकन्सीज नाहीत. पोरांनो, त्या जॉबसाठी आपण परफेक्ट नाही, हे कुठेतरी सत्य आहे. कारण हंड्रेड प्लस ओपनिंग्स आहेत Java Developerच्या. पण एक गोष्ट सांगू, तसे परफेक्ट कॅन्डिडेट त्यांना भेटत नाही आहेत. हे डायरेक्ट रिक्रुटमेंट करून मला सांगण्यात आले की आम्हाला ते परफेक्ट कॅन्डिडेट भेटत नाही, कोणाकडे तरी काहीतरी स्किल्स कमी आहेत, एक्सपिरियन्सची कमी आहे, त्याच्यामुळे मात्र त्यांच्या त्या पोझिशन्स फु फुलफिल झाले नाहीत. फक्त त्यांच्यात नाहीत, अशा हजारो जॉब ओपनिंग्स आहेत जावामध्ये. मी आधी पण तुम्हाला सांगत होतो, जावामध्ये मित्रांनो ओपनिंग्स खूप आहेत. आजच्या घडीला पायथनपेक्षा जास्त जॉब जावामध्ये आहेत, जास्त. ओके, त्यामुळे जावाचं प्रिपरेशन करणार आहे, कंटिन्यू ठेवा, खूप सारे जॉब्स आहेत. ओके, फक्त त्या एबल बना रे, एबल बना. मी हा व्हिडिओ का बनवतोय, मला सगळ्या गोष्टी याच्यात कव्हर करायच्या आहेत. कोणकोणते स्किल्स त्यांना रिक्वायर्ड आहेत बघा. पहिली गोष्ट त्यांनी सांगितली की candidate should know about Java eight features. खूप महत्त्वाची गोष्ट आहे, खूप महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे जावा एटचे फीचर्स. तुम्हाला येणं काळाची गरज आहे, कारण जावा एट फीचर्स खूप सारे फंक्शनलिटी आपल्याला प्रोव्हाइड करतो. म्हणजे लॅमडा असेल, फंक्शनल इंटरफेस असेल, मेथड रेफरन्स असेल, स्ट्रीम ए पी आय असेल, राईट. खूप सारे फीचर्स जावा एटमध्ये आपल्याला भेटले त्यावेळी जावानं आठवं व्हर्जन रिलीज केलं. त्यामुळे जावा एट आलं पाहिजे, कामाला लागा जावा एटवरती. दुसरी गोष्ट मल्टी थ्रेडिंग. मल्टी थ्रेडिंगसुद्धा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, जो की आपल्याला आलाच पाहिजे. त्यामुळे मित्रांनो मल्टी थ्रेडिंग कसा कशी करायची, कशा प्रकारे इम्प्लिमेंट करायची, कशा प्रकारे थ्रेड बनवायचा, त्याच्या मेथड्स काय, खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये सुद्धा येतात. ओके, त्याच्यामुळं ते पण प्रिपेअर करायचे. ओके, पुढली गोष्ट Java eight multi threading Spring Boot. हे प्रत्येक कंपनीमध्ये स्प्रिंग बूट यूज होते बरं का, प्रत्येक कंपनीमध्ये, कारण स्प्रिंग हा फ्रेमवर्क जावाचा खूप फेमस झाला आहे आणि त्याचा जो पार्ट आहे Spring Boot extension advance version प्रत्येक कंपनीमध्ये तो यूज केला जातोय. प्रोजेक्ट मायग्रेट केले जातात, जुने प्रोजेक्ट स्प्रिंग बूटमध्ये मायग्रेट केले जात आहेत. त्यामुळे स्प्रिंग बूट पूर्ण शिका, शिका, शिका. तर कुठून शिकायचं? अरे Aadiandjava is there, दुसरीकडे जायची गरजच नाही आहे. ओके, तुम्ही मला कधीही कनेक्ट करा, तुम्हाला ज्यावेळी शिकायचं असेल लगेच आपण पुढल्या गोष्टी करून घेऊ, तुम्हाला शिकू, एकदम परफेक्ट, एकदम बेस्ट इंडस्ट्री लेवलचं नॉलेज देऊ. ठीक आहे, माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिसत असेल.
पहिली गोष्ट, स्प्रिंग बूटसोबत रेस्ट एपीआय बनवायला शिका. स्प्रिंग बूटचा यूज करून रेस्ट एपीआय आल्या पाहिजे. रेस्ट एपीआय बनवणं तुम्हाला आलं पाहिजे. तुम्हाला मेवेनसारखा टूल आला पाहिजे. तुम्हाला ग्रेडलसारखा टूल आला पाहिजे. तुम्हाला गिट, गिटहब, गिटलॅब, बिट बकेट हे टूल्स तुम्हाला आले पाहिजे. प्रोजेक्ट हँडल करणारे, मॅनेज करणारे हे टूल्स आहेत, खूप इम्पॉर्टंट आहेत. सोनार क्यूबसारखा टूल तुम्हाला आला पाहिजे. परत म्हणलं तर जे युनिट तुम्हाला आलं पाहिजे टेस्टिंगसाठी. पुढली गोष्ट, प्रोजेक्ट डिप्लॉयमेंटचे जे टूल्स आहेत, जसं की ए डब्ल्यू एस असेल, लिनक्स असेल, डॉकर असेल, कुबरनेटीज असेल, हे टूल्स रिक्वायर्ड आहेत या जॉब प्रो प्रोफाईलसाठी. ओके, पण कॅन्डिडेटमध्ये कुठं ना कुठं तरी कमी पडते आहे, कुठं ना कुठं त्याला या गोष्टी येत नाही आहेत. त्यामुळे if you have sufficient skills, हे जर स्किल्स तुमच्याकडे असतील, job is ready for you. Okay, so vacancy आहे Java developer with Spring, Spring Boot we can say, with A W S. Okay, आणि एक्सपिरियन्स पाहिजे चार वर्षाचा. Okay, four plus years of experience आहे. पूर्वमध्ये सर फ्रेशर्ससाठी वॅकन्सी नाही का? फ्रेशर्ससाठी सुद्धा वॅकन्सी येणार आहेत. सगळ्यांनी डिस्क्रिप्शन चेक करायचं आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक असेल, सगळ्यांनी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. जशी वॅकन्सी आली, लगेच तुम्हाला त्या ग्रुपवरती सगळे details with profile, with location सगळ्या गोष्टी भेटतील. ओके, आणि ॲक्च्युली ही जी हायरिंग आहे ना, कॅपजेमिनी थ्रू होत आहे. ओके, त्याच्यामुळं भाई खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. मोठी कंपनी जॉईन करायची स्वप्न असतं पोरांचं, राईट? तर चार प्लस इयरचा एक्सपिरियन्स जर तुमचा असेल आणि हे स्किल्स तुमच्याकडे असतील, तर पुणे लोकेशनसाठी ही हायरिंग आहे. लगेच तुम्हाला काय करायचं आहे? डिस्क्रिप्शन चेक करायचे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माझा नंबर दिसेल. ओके, त्या नंबरवरती व्हॉट्सॲप मेसेज करायचा आहे. ओके, रिझ्यूम शेअर करा, मेसेज करा, इंटरेस्टेड फॉर the opening, आणि किती एक्सपिरियन्स आहे ते सुद्धा सांगा, कारण चार प्लस एक्सपिरियन्ससाठीच आहे. चार ते चौदा वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला पाहिजे, ओके, या प्रोफाईलसाठी. ओके, आणि बाकीचे स्टुडंट्स बाकीचे स्टुडंट्स मी जे स्किल्स सांगितले त्याच्यावरती काम करा. ओके, आणि शिकायचे असतील तर you can always come with us. Okay, मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी परफेक्ट शिकवून देईल. परफेक्ट करायचं काम माझं आहे. ओके, मी तुम्हाला परफेक्शन देईल, डोंट वरी. फक्त तुम्ही मला तुमचा वेळ द्या, टाईम द्या. ठीक आहे, व्हॉट्सअप ग्रुप सगळेजण जॉईन करा आणि ह्या व्हिडिओला शेअर करा. खरं जे इंटरेस्टेड असेल, ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे आणि बघत असतील जॉब, त्यांच्यासाठी ही ऑपॉर्च्युनिटी नक्कीच कामाची आहे. ओके, अशा ऑपॉर्च्युनिटी पुढं पण येत राहतील. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, लाईक करा, लगेच हा व्हिडिओ शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.